मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात एक रकमी थकीत कर भरल्यास पन्नास टक्के माफी, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची सूचना. गावाच्या समृद्धीसाठी जिल्ह्यातील सर्व सरपंचांनी या अभियानात घ्यावा सक्रिय सहभाग. सलग पाच वर्ष ग्रामपंचायत कर थकविणाऱ्यांना निवडणूक लढण्यास निर्बंध आणू, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान कार्यशाळा. आषाढी यात्रेतील उत्कृष्ट कामाबद्दल पालकमंत्री यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा सन्मान. गावे समृद्ध करण्यासाठी आणि गावातील लोकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तसेच शासनाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध योजना गावात प्रभावीपणे राबविण्यासाठी शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीने आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानात सहभागी गावातील लोकांनी ग्रामपंचायतीचा थकीत कर एकरकमी भरल्यास त्यांना थेट पन्नास टक्के सवलत देण्याची ग्वाही राज्याचे ग्रामविकास व पंचायतराज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले. ग्रामविकास विभागाच्या वतीने संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्यात येणार असून त्यासाठी रविवारी हुतात्मा स्मृती मंदिरात आयोजित कार्यशाळेत नामदार जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी यशदाचे उपमहासंचालक मल्लीनाथ कलशेट्टी, आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागाचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, हरीश सप्ताळे, जलसंधारण व लघु पाटबंधारे विभाग माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संजय धरशेट्टी, कार्यकारी अभियंता नरेंद्र खराडे, समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, पुणे जिल्हा परिषदेचे कृषीचे माजी सभापती शरद गुट्टे आदी उपस्थित होते.
सगळे व्हिडिओ बसले, पंढरपूरचा व्हिडिओ बसलाय मला, रात्रंदिवस झोपला नाही. जर अधिकाऱ्यांनी ठरवलं तर काय होऊ शकतं मी सांगतो. या वारीचं उदाहरण तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. वेगळं काहीच केलं नाही आम्ही, फक्त ही वारीत जे सगळं होतं ते प्रभावीपणे अंमलबजावणी केली, काही बाकी केलं नाही. पंढरपूर स्वच्छ केलं आम्ही, अभियान हातामध्ये घेतलं आम्ही पंढरपूर स्वच्छतेचं. सगळ्यांना वाटलं पालकमंत्री शोभाजी करते बहुतेक, पत्रकारांचं म्हणणं तसंच होतं, बहुतेक शोभाजी दिसते. आणि सगळ्यांचं म्हणणं होतं पालकमंत्री जरा झाडू मारेल, पाच मिनिटं निघून जाईल. पण पालकमंत्र्यांनी झाडू हातात घेतला, तीन तास खाली ठेवला नाही. कीर्तनासाठी, घोंगड्यासाठी कीर्तन सगळ्यांना ऐकायला लागलं.
आणि समाधान झाल्यापासून सुद्धा सगळे कलेक्टर पासून सगळीकडे सगळ्यांना स्वतः साफ करायला लागले. मला अभिमान आहे त्यावेळेस अभियानाचा. त्या दिवशी बेचाळीस भागामध्ये आम्ही पंढरपूर विभागलं आणि आम्ही स्वच्छता मोहीम राबवली. सगळं पंढरपूर स्वच्छ झालं. पंढरपूर स्वच्छ झालं म्हणून स्वच्छ होत नाही. पण जेव्हा आम्ही कुणाच्या एखाद्या माऊलीच्या घराचं अंगण झाडताना, तिच्या पुढचा रस्ता झाडताना त्या माऊलीनं बघितलं, त्या माऊलीला वाटलं माझं अंगण बाहेरच्या माणसांनी येऊन झाडले. दुसऱ्या दिवशीपासून त्या माऊलीनं स्वतःचं अंगण झाडायला चालू केलं. लक्षात ठेवा. वारी मार्गावर एखाद्या गावात आलं तर सगळं घाणीचं साम्राज्य असायचं. अनेक दिवसापासून सातत्यानं निर्मल वारी निर्मल वारी अनेक उपाययोजना केल्या. त्या सगळ्या उपाययोजना केल्या आणि त्यातून स्वच्छ वारी करण्याचा प्रयत्न केला. पण यावर्षी आपण बघितलं असेल, मुख्यमंत्री मुख्यालय म्हणून काम करणारे सरपंच आणि वेगवेगळ्या पद्धतीने काम करणारे सरपंच आहे. माझ्या आंधळीचा सरपंच आहे, कर वसुलीसाठी लकी ड्रॉ केला त्यांनी. आंधळीचा सरपंच दादासाहेब काळे म्हणून आहे, कर वसुलीसाठी लकी ड्रॉ केला. ज्यांनी कर भरलं की पावती काढायची ते त्या ह्याच्यात टाकायचे. त्यात मग कुणाला फ्रीज मिळाला, कुणाला टीव्ही मिळाला, कुणाला काय मिळालं. ऐंशी पंच्याऐंशी टक्के गावची वसुली आहे.
सोलापूर जिल्हा हा नावारूपाला या लागलेला आहे, पुढं चाललेला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये बदल होत चाललेला आहे. ही भावना निर्माण करायची. मला नेहमी वाटतं पाठीशी आहे स्वामी समर्थ आहे, पांडुरंग आहे, कुडल संगम आहे, भगवंताचं मंदिर आहे, आमचे अरणचे सावतामाळी आहेत, मंगळवेढ्याचे दामाजी पंत आहेत. म्हणजे संतांची आणि देवांची भूमी आहे, आम्हाला आशीर्वाद आहे का. मग एक शिर्डी गाव साईबाबा प्रसन्न झाल्यावर जर जगाच्या नकाशावर ठळक दिसतो.